अरे तुम्हाला दोघांना तरी बसता येते का? त्याने ठेव ए भाई ठेव.
मध्ये निघायला खेळणार.
कया योग किंडोजॉय मधल्या निघलेला खेळना सांगते.
बाबा.
आता कशा
कपड्याला पण काहीच भूक लागलेली होती.
कपड्याला पण भरवला का? गुड मॉर्निंग दादू. सदा उठल्या तयारी बियारी केली ना, चालल्या होता साईबाबाच्या मंदिरात पाया पडायला. ना आज गणपती पण आहे, गणपतीला पण जायचं आहे म्हणा. मावशींच्या इथं गणपती आहे म्हणून चला आता जाऊ साईबाबाच्या मंदिरात पाया पडायला. आलो आता साईबाबाच्या मंदिरात पाया पडतो ना, जातो लगेच नाश्ता आणायला. आता आल्यावर नाश्ता करायला इथं नाश्ता करतो ना, जातो लगेच टर्फवर. पोचलो टर्फवर तर आज इथं कोणीच नाही. चला आता ऑफिस मधून खुर्ची घेतो. ऑफिस तर बनला नाही तसा, पण खुर्च्या इथंच आहे. या बघा खुर्च्या इथं ठेवल्या, खुर्ची घेतो ना, बसतो लगेच टर्फ मध्ये. टर्फ वरशी चाललेलो दुसऱ्या साईड वर ना, यावी आली बघा गोटू ना भार्गवाल तर इथं खेळाला, पण मीच चाललो आता दुसऱ्या साईड वर. चला ना त्यावी पण चालली.
बदनाम केले पोपट पोपट केला तुम्ही मिनी ब्लॉग मध्ये मला बदनाम केले.
<laughs>
काय बोलत होते माझी तिकडं बदनाम कर.
अरे बाई व्हिडिओ ज्या दिसते ना त्याच बोलताव मी, बिजा काही नाही.
हा मी उल अरे यांनी टाकली काय माहितीये का, मी त्यांना मारता त्यांनी उलटा केले बोलते याला आपटला बोलते. अरे काय
अरे तुला आपटला बोललो का तुम्ही त्याला आपटला बोललो?
तू रे तू आता
ए थांब मी पण येत आहो. चलो आता ये साईड वर चला आता बघू काय काम तर चालू केला नाही. त्यांचा टाइम म्हणजे हे करायचा आहे, नोट करून ठेवायचा आहे. जेसीबी कितीला चालू होते, कितीला काम चालू करतात त्या हिशोबाने पगार. नाही इथं माती टाकायची आहे पूर्ण. काल बघितलंच असेल तसा तुम्ही. इथून माती घेवायची आहे नाही इथं टाकायची आहे. जेसीबी वाला किधर है? गया है वर काय पळालेला आला.
ड्रायव्हर आलाय आता नाश्ता करायला गेलो.
कुठं गेलता? नाश्ता करायला का?
मास्क आणलं रे.
हा का? मग आता किती साडे अकरा वाजले ना का?
हे जाम उडा किती नाही साडे दहा.
साडे अकरा साडे दहा चालू करा. आज होईल ना?
आज होईल कम्प्लीट होतो आज.
हा बसला आता द्यावी ना चालू करतील. एवढा पूर्ण माल उचलायचा आहे तिथपर्यंत आहे, इथं टाकायचा आहे पूर्ण. जाम धूल उडतोय ते म्हणून बारगोला बोलवले. आता मास्क बेस घेऊन म्हणले ना दे. चला बसते का?
ते चालल्या कशाली गणपती
कशाला चालले? मना पण जावाचा
लंक्या
योग बनवला ना त्याच्यावर डायरेक्ट जेसीबी चालवली बघा, प्लेन करून रस्ता बनवला ना. आता त्याच्यावर माल टाकायला घेतले. यो पुरणार नाही ना इथं म्हणून ते बिल्डिंग यो जावाचा नाही तर ती बिल्डिंग लोटाची म्हणून त्यांनी असा जुगाड केलाय आता. ये साईड आता काम चालू आहे ना. प्रथम ना आबू आता बसले तिथं ना, मी जातो आता घरी कारण मला मावशीच्या गणपतीला जायचं आहे म्हणून. चला आता जाऊ घरी.
साईड वर्षा घरी आलो ना, तयारी बियारी केली ना, आता चालल्या मावशींच्या इथं, कारण मावशींच्या इथं गणपती आहे म्हणून ना अंशू पण येते आता जोडीला. चला आता जाऊ मावशींच्या इथं. चल मावशींच्या इथं चाललेलो तर आता आल्यावर हार घेवाला, हार घेतो ना जातो लगे मिठाई घेवाला. हारबीर घेतला ना, आता आल्यावर मिठाई घेवाला. गरम सगळाच गरम. तुला काय लागते? <laughs>
समोसा दे रे.
आई गोल्डन मॅन आले, गोल्डन मॅन.
एक लाख साठ हजार सोना चालू.
<laughs> यांचीच मजा नाही तर आपण बघ काहीच नाही गल्यान.
गौरा घालून देतो.
<laughs> त्याची पण किंमत वाढेल का आता?
चल ते.
<laughs> चला आता पेढ घेत आहोत. मावशींचे चाललेलो होतं, लागली ट्रॉफिक इथंच काल्हेरला ट्रॉफिक लागली. पोचलो आता मावशींच्या इथं गणपतीला ना, बघा बाहेरच गणपती आहे. चला आता पाया पडू आपण. बरे आहे ना?
हो, तू?
बरे हो. आई तू काही आली? तू का आली?
मी कसंच वाटायला आले.
मामाला दिसेल का नाही?
हो.
<laughs> चला पाया पडू. पाया बिया पडलो ना, लगेच जेवायला चालू केला. चला आता जेवायला बसलो. मावशी संचे इथून जेवून बिवून निघलो आता घरी जावाला, कारण मला आता साईड वरती कॉल आलेला तिथे जावायचं आहे म्हणून. चला आता जाऊ घरी ना, त्याच्यानंतर जाऊ साईडवर. चला मावशींच्या इथून घरी चाललेलो तर याला केक पाहिजे होता म्हणून आल्या होता केक घेवाला. कंचा पाहिजे बघ तिथं आण बघ, ये ये इथं इथं कंचा पाहिजे इथं नाही छोटं, इथंच आण, यावरच आण. यालाच काही समजत नाही.
दादू दादू हॉटडॉग.
चॉकलेटवाला, चॉकलेटवाला हॉटडॉग पाहिजे. कंचा पाहिजे बघ.
यो तुमचा
Paneer
यो यो
paneer veg puff pizza.
यो यो खाली यो
Cake खावाला आलो तो इथं ना, यांनी रोल घेतला. नक्की रोल खावायचा होता की केक? रस्त्याने सांगते केक खावायचा आहे ना, आता रोल घेतले.
लोल खावाचा.
हा रोल भारी लागते का केक?
लोल लोल लोल.
रोल आवरा वाटते तुला?
दादू बघ ना कसा केक
कसा केक आहे?
बघ ना.
आईस्क्रीम म्हणते ना, आईस्क्रीम. हम्म ये बस आया
माझा बर्थडे मी मी माझा बर्थडे आहे तो आणि तो लाईफस्टाईल वाला
क्या? <laughs> तुझा बर्थडे अजून एक वर्ष, आताच तर बर्थडे होला तुझा,
ए लाईफ लाईफस्टाईल वाला ना पुढच्या वर्षी घेतले ना मी.
आताच बर्थडे होला ना तुझा?
हा ओला, पण आता ना मी लाईफस्टाईल वर घेतला आता हिपहॉप हिपहॉप
हा बस बस, बंद बंद. खाचल रोल खा.
बंद.
आला आता यांनी रोल ना जाता होता घरी ना, परत कपडा चेंज करून जाता लगेच साईड वर. चला कॉल आलेला दादाचा, तिथं साईड वर पोलीस चला ए ये रे बस चल.
मावशींच्या इथून घरी आलो, कपडा बिपडं घातलं, म्हणजे सकाळी घातलं ते कपडे घातलं, व्हाईट कपडा घातला तो माखल म्हणून दुसरं घातला. आता नाही आलो परत ते साईड वर बघा जेसीबीचा काम चालू आहे इथं. हा बघा चिखल आहे इथं, माखला पाय. हे बघा इथं साफ केला बघा, एवढा साफ केला, अजून यो करायचा साफ आहे. बघू आता चला काय करतात. भैयाने जेसीबी पाया उभी केले बघा, आता चारी टायर वरती आणि हवेन बघा, दोन्ही पायानं उभे केले जेसीबी ना. तिथं खोदते आता, काहीतरी चालू आहे तिथं, तिथून खोदते म्हणजे माती काढते आता तिथून ना इथं टाकते. ये साईड वर आता काम चालू आहे ना, मना जावाचं आहे आता टर्फ वर, कारण तिथं पाच वाजता बुकिंग आहे ना. आता पाचला दहा पंधरा मिनिटात बाकी आहे. चला आता जाऊ टर्फ वर. चलो आता टर्फ वर ना यांची बुकिंग आहे, आता दरवाजा खोलायला लागेल ना, चावी माझ्या जवळ आहे. चला आता दरवाजा खोलू, लॉक केलेला आहे. टर्फ आता एन के डी दा ना ऋषी दा आहे ना शैल्या दा पण आले ना. मी जातो आता घरी, झोप पण आले म्हणा ना, नंतर मावशीचे पण जावायचं आहे बालकुमला. चला आता जाऊ घरी ना दोन चार क्या
या आयडिया सगळ्या बंद करून ठेवा तुम्ही ब्लॉगर लोक. या आयडिया सगळ्या तुम्ही बंद करून ठेवा ना.
कंचा
झोप पण आले, नीट पण आले.
<laughs>
किती वाजता आले तू?
आठ साडेआठ ला
गेलता किती वाजता?
बारा
आला किती वाजता?
तीन चाललो किती वाजता, सहा वाजलो. टर्फ मधून घरी येऊन थोडा आराम करणार होतो, पण आता मला गणपतीला जावायचं आहे दोन चार ठिकाणी गावान. चला आता जाऊ गणपतीना, पहिले जाऊ तुषार दादांच्या इथं ना, जाऊ लागे मेहुल संचेत. चला पोहोचलो आता तुषार दादांच्या इथं. चला आता वरती जाऊन बघू तो आहे का नाही. तुषार दा आहे, चला आता पाया पडू. पोलीस नाही मेहुल संचय इथं चाललेलो तर इथं रस्ता बंद आणि गाडी नाही येणार, आता चालत जावं लागेल मला त्यांच्या घरी. चला जवळच आहे तसं बघू. आल्यावर आता मेहुल संचय इथं गणपतीला. चला आता पाया पडू. यो बघा मेहुल, चला आता पाया पडू. मेहुल संचय इथून निघलो ना, आता जातो दुरुला घेवाला, दुरुला घेवाचा आहे ना, जावाचा आहे मावशींच्या इथं बालकुमला. चला ना अंशूला पण जोडीला घेत आहो. घेतला आता दुरुला ना, अंशूला पण घेतला ना, आता निघलो मावशींच्या इथं जावाला गणपतीला. मावशींच्या इथं चाललेलो तर आता आलो मिठाई घेवाला राजकमल मध्ये. चला इथून मिठाई घेऊ ना, जाऊ लागे मावशींच्या इथं. बघतो हेच घेतो काय ते मोदकच घेतो. चला पोहोचलो आता मावशींच्या इथं. चला आता पाया पडू. आई मामा कधी आले? हा का, चला आता पाया पडू. निघलो आता मावशींच्या इथून ना, आता जातो डायरेक्ट वॉफल खावाला. आता आलो इथं वॉफल घेवाला. चला काहीतरी ऑर्डर देता होता. यो बघा मेन्यू, याच्यातूनच काहीतरी ऑर्डर देता होता. दुरुशेट पैसे देणार आहे.
अंशू अंशू
बोल काय लागते
ए तुला काय पाहिजे? केक पाहिजे कसं?
त्याला? कॅडबरी लागतं ना यार, जे कॅडबरी. अरे तुम्हाला दोघांना तरी बसता येते का? त्यांनी ठेवले भाई
यो यो दे अंशू.
मेन्यूच्या बघ. हा कधी येते तू का बोलते?
मध्ये निघाला
जोरान बोल ना.
मध्ये निघायला खेळणार.
कया योग किंडोजॉय मधल्या निघलेला खेळना सांगते गेला.
आता आमचा वफल कोला शेल्फ्या करायच्या आणखी. आला आता आमचा वफल ना, घेता होता खावाला. खाचल अंशू? थांब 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 थांब, नको खाऊ, थांब. स्नॅप करायचा, थांब बाईला. आऊशी पण कॅडबरी सोडत नाही, चाटून बसून खाते बघा.
बिल कोण भरते?
होय.
<laughs> तू मी बी नाही भरणार, माझ्यावर भरोसा नको ठेवू बाई.
बिल कोण भरते?
हा थांब, भरते, थांब ये रे, भरते, टेन्शन नको ठेवू. वफल खावाला आलतो ना, आपलं फॅन भेटलं. हा जरा खाता का तू?
हे फिरवतो ते केलं.
हा या, चला.
बाबा.
आता कसं होईल?
सफेद कपड्यावर डार्क चॉकलेट पडला बघा इथं बघा. थांब ना, दाखव ना, नीट दाखव ना.
कपड्याला पण काहीच भूक लागलेली होती.
कपड्याला पण भरवला का? चला आता जाता घरी, जाम टाइम झाले. अरे चावी दुरूला सोडला घरी आणि आलो मी पण घरी. चला तर आजच्या ब्लॉगमध्ये फक्त एवढाच. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much for watching, bye.
Vesawa Danda Mahul Worli, अर्धी मुंबई कोळ्यान भरली. लाल टोपी ही लाल टोपी लाल रुमाल वाल्यांची, खरी मुंबई हाय आगरी कोळ्यांची.